नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण प्राचीन भारतीय इतिहास लेखनामधील प्राचीन भारतीयतील मृदभांडीची संस्कृती अथवा भारतातील लोहयुग संस्कृती याविषयी माहिती पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवर नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग पाहूया भारतातील लोहयुग संस्कृतीची किंवा मृदभांडी संस्कृतीची माहिती. ताम्रयुगात प्रारंभी मानव तांबे या धातूचा वापर करत होता, परंतु शिकार व अन्न काम अन्य कामासाठी हत्यारांचा वापर करताना ती बोथट होत. पुढे जस्त या धातूचा शोध लागला. तांबे आणि जस्त याच्यातून मिश्र धातू ब्रॉन्झ हा धातू तयार झाला. यापासून अनेक प्रकारची हत्यारे तयार करू लागले. वापरण्यास तो कठीण होता. सोन्याचाही शोध लागला, परंतु तो मऊ असल्यामुळे त्याचा वापर अलंकारासाठीच केला जाऊ लागला. तांब्याचा प्रामुख्याने वस्तुनिर्मितीसाठी वापर सुरू झाला. त्याला ताम्र ब्रॉन्झ युग असे म्हटले जाते. भारतात गंगा यमुनेच्या दोआब प्रदेश, कुल्लर म्हणजेच आंध्र प्रदेशमधील नागपूर, हैदराबाद, म्हैसूर, गुंजरिया इत्यादी ठिकाणी त्या काळातील कुऱ्हाडी, खंजिरे, छिन्न्या, विळे, तलवार, भाल्यांची अग्रे इत्यादी वस्तू सापडलेल्या आहेत. राजस्थान, छोटा नागपूर, सिंधुम या ठिकाणी कच्च्या तांब्याच्या धातूच्या खाणी होत हे पुढे आढळून आले. चला तर मग आता लोहयुग संस्कृतीबद्दल माहिती पाहूया. लोहयुग संस्कृती. ताम्रपाषाण युगाच्या अखेरीस संपूर्ण भारतात ग्रामीण संस्कृतीचा विकास होत गेला. त्याच कालखंडात साधारणपणे इसवी सन पूर्व एक हजार वर्षाचा होता. या काळात लोखंडाचा वापर सुरू झाला. मानवी संस्कृतीच्या उत्क्रांतीचे ते पुढील पाऊल होय. गांधार प्रदेशातील तिमरगड, कर्नाटकातील धारवाड, उत्तर भारतात पंजाब, उत्तर राजस्थान, गंगा यमुनेचा दुआब या विस्तीर्ण प्रदेशात लोखंडाच्या वापराचे पुरावे आढळून येतात. हस्तिनापूर, उत्तर राजस्थान, गंगा यमुना यामधील दुआब प्रदेश, रोपर, कुरुक्षेत्र, पानिपत, इंद्रप्रस्थ, मथुरा, वैराट, सोनपूर, अतरंजीखेडा, आलमगीरपूर, लाल किल्ला, जोधपूर या ठिकाणी रंगीत तांबूस भांडी सापडलेली आहेत. पुरातत्व संशोधकांच्या मते ती लोहयुगातील भांडी असावीत असे मत आहे. यामुळे मृदभांडी ही लोहयुगाची एक वैशिष्ट्य होय. लोहयुगातील धान्याचे पुरावे म्हणून गहू, बार्ली, तांदूळ सापडले आहेत. डुक्कर, घोडा आदी पाळीव प्राण्यांचे अवशेषही आपणास उपलब्ध झालेले आहेत. बाणाग्रे, दांडायुक्त कुऱ्हाडी, चिमटे, छिन्न्या, सुऱ्या या लोखंडाच्या वस्तूही आढळून आलेल्या आहेत. या वस्तूंचा वापर लोक करीत होते हे यावरून सिद्ध होते. चला तर मग आता पुढला मुद्दा, मृदपात्र भांडी संस्कृती. लोहयुगाच्या खास वैशिष्ट्य म्हणजे या काळात तांबड्या, करड्या, काळ्या, पिवळ्या रंगाची मृदभांडी वापरली जात होती. त्या मृदभांड्याचे चार प्रकार आहेत ते पुढीलप्रमाणे. त्यामधील पहिलं पिवळ पिवळसर गेरू रंगाची भांडी संस्कृती. यामध्ये बघूया, उत्तर प्रदेशातील बिसौली या बिसौली व रायपूर येथील एकोणीसशे पन्नास मधील उत्खननात जाडसर चिकन चिकन मातीच्या चिखलापासून ही भांडी तयार करून ती भाजून त्यावर गेरूच्या पिवळसर रंग दिल्याचे आढळून येते. उत्तर प्रदेशातील मायापूर ते सैफाई या पट्ट्यातील शंभर ठिकाणाहून जास्त ठिकाणी ही भांडी आपणास आढळून आलेली आहेत. साधारणतः पाच ते आठ किमी परिसरात तेचे अवशेष आढळले. यावरूनच ती पिवळसर गेरू रंगाची भांडी संस्कृती होऊन गेली असे सिद्ध होते. या ठिकाणी राहणाऱ्या लोकांची ही तात्पुरतीच वस्ती असावी. काही काळानंतर ती नष्ट झालेली असावी. या संस्कृतीत मातीची पसरट भांडी, काठ असलेले वाडगे, अभट आकाराचे पेले, दांडकी असलेली भांडी होती. याशिवाय बांगड्या, कर्णफुले, प्राणी, गाडीची चाके मातीपासून तयार करून ती भाजलेली सापडलेली आहेत. या संस्कृतीत बांधकाम केल्याचे काही सापडत नाही. वस्ती असलेल्या ठिकाणी जमिनी चोपून तयार केल्याचे आढळून येते. या ठिकाणची घरे मातीची लिपलेली बांबूची असावीत. या संस्कृतीचा काळ साधारणतः इसवी सन पूर्व दोन हजार ते इसवी सन पूर्व दीड हजार हा असावा असा पूर्व पुरातत्ववेत्यांनी सांगितलेले आहे.
दुसरा मुद्दा, काळ्या तांबड्या रंगाची भांडी संस्कृती. उत्तर प्रदेशातील अतरंजीखेडा या ठिकाणी एकोणीसशे साठ साली उत्खनन करण्यात आले. काळ्या तांबड्या रंगाची भांडी या ठिकाणी सापडून आलेली आहेत. तसेच अने तसेच अवशेष एकोणीसशे सत्तर साली राजस्थानात सापडले. या संस्कृतीतील भांडी आतील बाजूस काठापर्यंत काळ्या रंगाची व बाहेरील सर्व भाग तांबड्या रंगाचा आहे. ही भांडी पूर्णपणे भाजीव असून ती कुंभाराच्या चाकावर व हाताने तयार केलेली आहेत. यासाठी वापरलेली माती मऊ, ती भांडी पातळ आहेत. अशीच भांडी मध्य प्रदेश, बिहार आणि पश्चिम बंगालमध्ये आढळून आलेली आहेत. अतरंजीखेडा, जोधपूर, नोह या ठिकाणी केलेल्या उत्खननातून काळ्या तांबड्या भांडी संस्कृतीचे अनेक अवशेष आपणास आढळून आले आहेत. दगडाचे तुकडे, तुटलेल्या भांड्याचे तुकडे, मातीच्या चकत्या, सिलिंकयुक्त खनिजाचा भाग, पेले, गोमेद खिळे, अलंकाराचे मणी, शंख, तांब्याचे तुकडे, तांब्याची अंगठी, हाडांची फणी, हाडाचे टोकदार खिळे, लोखंडाचा तुकडा, भाजीव मातीची मणी अशा वस्तू या ठिकाणी आपणास सापडलेल्या आहेत. या संस्कृतीचा काळ साधारणपणे इसवी सन पूर्व दोन हजार चारशे ते इसवी सन दुसऱ्या शतकापर्यंतचा असावा असा पुरातत्वे पुरातत्ववेत्यांचा अंदाज आहे. आता पाहूया मुद्दा तिसरा, तांबूस करड्या रंगाची भांडी संस्कृती. हरियाणा, राजस्थान, पंजाब, उत्तर प्रदेश या विस्तृत प्रदेशात या संस्कृतीची प्रमुख स्थळे आहेत. या संस्कृतीतील भांडी वस्त्रगाळ केलेल्या मऊ मातीच्या कुंभाराच्या चाकावर तयार केलेली अगदी पातळ भांडी होत. तांबूस करड्या व राखी करड्या रंगाची ती भांडी असून वेगवेगळी बावन्न बेचाळीस प्रकारची भांडी आहेत. भाजलेली माती, विटांचे तुकडे, भाजीव विटा, बांबू इत्यादींची उमटलेली ठसे यावरून या संस्कृतीतील घरांचे बांधकाम बांबूच्या तट्ट्यांचे व लिंपण केलेले विटांचे असावे. तांबे, लोखंड, काच, हाडे इत्यादीपासून कुऱ्हाडी, छिन्नी, मासे पकडण्याचे गळ, बाणाग्रे, विळा, फावडे अशा वस्तूंचे अवशेष या ठिकाणी आहेत. जोधपूर येथे दोन भट्ट्या सापडल्या आहेत. भाजीव मातीचे मणी, सिलिका, वाळूचे खडे, कर्णफुले, नीलमणी, काचेच्या बांगड्या, तांबड्या तांब्याच्या बांगड्या अशा वस्तू या ठिकाणी आपणास आढळून आलेल्या आहेत. यावरूनच संस्कृतीतील लोकांना दागदागिन्यांची व सौंदर्य प्रसाधनांची आवड असावी असे दिसून येते. मातीपासून तयार केलेल्या स्त्री पुरुषांची मूर्ती, बैलघोडे यांची चित्रे, चकत्या, चेंडू इत्यादी वस्तू या ठिकाणी आपणास सापडलेल्या आहेत. तांदूळ, गहू, बार्ली या पिकांचे अवशेष या ठिकाणी सापडले. तसेच घोडा, बैल, गाय, शेळी, हरिण अशा पाळीव प्राण्यांच्या हाडांचे अवशेष या ठिकाणी आढळले. या संस्कृतीच्या अनेक वसाहतीतून व्यापारी संबंध होते हे अनेक खुणावरून स्पष्ट होते. बाहेरून ते मौल्यवान वस्तू येत असत. बाहेरून येथे मौल्यवान वस्तू येत असत, म्हणजेच या संस्कृतीची लोक इतराशी व्यापारी संपर्कात होते हे सिद्ध होते. चौथा मुद्दा, उत्तरेकडील काळी चकचकीत भांडी. उत्तरेस वायव्य प्रांतातील तक्षशिला व उदग्या उदग्रामपासून पूर्वेस पूर्व बंगालमधील तामुलपर्यंत आणि दक्षिणेस आंध्र प्रदेशातील अमरावतीपर्यंत या काळ्या चकचकीत भांडी संस्कृतीचे अवशेष आपणास आढळून येते. आज या संस्कृतीचे दीड हजार स्थळे उत्खननात आपणास सापडलेली आहेत. त्यापैकी रोपर हे पंजाबमधील, राजा कर्ण का किल्ला हरियाणामधील, जोधपूर नाव नोह हे उत्तर राजस्थानमधील, अहिछत्र, हस्तिनापूर, अत्रिंजीखेडा, कौशिक, श्रीवास्तव हे उत्तर प्रदेशमधील, वैशाली, पाटलीपुत्र, सोनपूर हे बिहारमधील, चंद्रकेतू गड हे पंजाब बंगालमधील पश्चिम बंगालमधील ही ठिकाणे वैशिष्ट्यपूर्ण आपणास आहेत. ही संस्कृती वैशिष्ट्यपूर्ण असून तांबड्या करड्या रंगाची भांडी संस्कृती व पिवळसर गेरू रंगाची भांडी संस्कृतीपेक्षा ही सुधारित आहे असे अनुमान पुरातत्व संशोधकांनी काढलेले आहे. काळी चकचकीत भांडी संस्कृतीच्या काळात घर बांधण्यास सुरुवात झाली. हळूहळू नगरे उदयास येऊन रस्त्यांची आखणी करण्यास सुरुवात झाली. दोन पॉईंट पाच मीटरपासून पाच पॉईंट पाच मीटरपर्यंत रुंद रस्ते केल्याचेही आपणास उत्खननात सापडते. बांधकामासाठी भाजीव विटांचा व लाकडाचा उपयोग केलेला आहे.
घराच्या छतावर कौले असत. घरातील खोल्या चौरस असून या सर्व खुणावरून हे अनुमान काढता येते की घरा घरबांधणीचे आराखडे अत्यंत नियोजनपूर्वक केलेले आहे. कौशांबी येथील उत्खननात तटबंदी आहे. तटबंदीतून घरात प्रवेश करताना चौक चौकीदारासाठी खोल्या, टेहळणीसाठी बुरुज आणि आतील भागात प्रवेश करण्यासाठी फाटक ठेवण्यात आलेले आहे. यातून राजकीय व सामाजिक घडामोडीवर आपणास प्रकाश टाकता येतो. कदाचित वारंवार दरोड्याचे प्रकार होत असावेत किंवा राजकीय तणावापासून संरक्षण करण्यासाठी तटबंदीचा वापर केला जात असावा. सांडपाण्याची योग्य सोय, योग्य व्यवस्था केल्याचे आपणास दिसून येते. यावरून या त्या काळातील लोकांच्या आरोग्यविषयक जागृतीची जाणीव आहे. ही वाड्यांची कामे फार मोठ्या प्रमाणात होती. त्याला अनेक मजूर लागलेले असावेत. त्यावरून प्रशासनाचीही कल्पना आपणास या संस्कृतीमध्ये दिसून येते. या संस्कृतीतील भांडी माती वस्त्रगाळ करून कुंभाराच्या चाकावर तयार केलेली असत. त्यांची वैशिष्ट्ये म्हणजे ती पृष्ठभागावर अगदी काचेसारखी गुळगुळीत होती. काळ्या भांड्याबरोबर सोनेरी, रुपेरी, धवल, गुलाबी, राखी, तपकिरी आणि तांबूस रंगाचीही चकचकीत भांडी होती. फटक्या फुटक्या भांड्यांना रिबीट मारून जोडल्याचेही दिसून येते. यावरून ती किमती असावीत. भांड्यावर सध्या रेषा, वक्र रेषा, टिंबे, अर्धवर्तुळे अशा स्वरूपाचे नक्षीकाम दिले केलेले दिसून येते. वाडगे आणि वेगवेगळ्या आकाराच्या ताटल्या हाच प्रकार मोठ्या प्रमाणात आज आपणास येथे आढळून येतो. तांबे, लोखंड, सोने, चांदी, काच, हाडे, दगड यापासून बनवलेली अनेक अवजारे, हत्यारे उत्खननात उपलब्ध झालेली आहेत. बौद्ध समकालीन ग्रंथातून हस्तकलांचे जे उल्लेख आज आपणास आले आहे त्याच्याशी ती जुळती आहेत. तो त्या संस्कृतीचा तांत्रिक प्रगतीचा पुरावा आहे. मौल्यवान खडे, काच, चिकणमाती, हाडे यापासून तयार केलेली वर्तुळाकार, दंडगोलाकार, चौकोनी, त्रिकोणी असे विविध आकारातील मणी आपणास या ठिकाणी सापडलेले आहेत. बांगड्या, अंगठ्या, नीलमणी इत्यादी आढळून आले. यावरून ह्याच लोकांना अलंकाराची फार आवड होती हे सिद्ध होते. अलंकार व दागदागिने तयार करणाऱ्या कुशल कारागिरांचाही वर्ग येथे उपलब्ध असावा. या काळात भाजीव मातीच्या सुबक मूर्ती कोरल्या जात होत्या.
त्यासाठी माती चाळून मूर्ती तयार करीत व त्यांना भाजून कठीण काठिण्य आणले जात. मानव, प्राणी तसेच इतर वस्तूंच्या शेकडो मूर्ती आपल्यास या ठिकाणी आढळल्या आहेत. मानवी संस्कृती साच्यातून तयार केलेल्या आहेत. मानवी मूर्ती साच्यातून तयार केलेल्या आहेत. काही मूर्ती डोक्यावर पागोट्यासारखे वस्त्र गुंडाळलेले आहेत. बऱ्याच पुरुष मूर्ती सध्या आहेत, साध्या आहेत. स्त्री मूर्ती डोक्यावर पदर, कर्णफुले, गळ्यात हार, कमरेत कमरबंद घातलेला आहे. प्राण्यांच्या मूर्ती हाताने केलेल्या असल्या तरी त्या अत्यंत आकर्षक आहेत. ब्राह्मी लिपीतील मुद्राही या ठिकाणी आढळते. तांदूळ, गहू, बार्ली, ज्वारी, वाटाणे, मिरी आदी पिके घेतली जात असावी. तसेच पाळीव प्राण्यांचाही ते उपयोग करत होते. भे भोके पडलेली चांदीची नाणी उपलब्ध झालेली आहेत. यावरून वस्तुविनिमयाऐवजी धातूंच्या नाण्यांचा वापर व्यापारात होत होता. कापड, मसाले पदार्थ, लोखंड या वस्तू पाश्चात्य देशात निर्यात होत असत. लोकांचे आर्थिक जीवन बरेच प्रगत झालेले होते. धन्यवाद. आज आपण भारतातील लोहयुग संस्कृती अथवा मृदभांडी संस्कृती याविषयी माहिती पाहिली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण जैन धर्माची तत्त्वे अथवा भगवान महावीरांची शिकवण याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. धन्यवाद.